नमस्कार, तर मी आता शेतात बसलेली आहे. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आग माये म्हणलेन तोंड पडलं या गोड, तोंड पडलं या गोड, माझ मनुबी मनुबी वकेच झाड, माझ मनुबी मनुबी वकेच झाड. आस माये मनु माये आशा मावाच्या माया किती, आशा व मावाच्या माया किती, जन्म देणारी जेणारी व भागीरथी, जन्म देणारी जेणारी व भागीरथी. आव माये म्हणू आव माये मनिताना, होटाला व होट भीड, होटाला व होट भीड, किती अंतर अंतर व बाई पड, किती अंतर अंतर व बाई पड. होटाला व होट भीड, माव शिव मनिताना, माव शिव मनिताना, किती अंतर अंतर व बाई पड, किती अंतर अंतर ग बाई पड. सांगून व धाडी ते सांगव्याव संग आला, सांगव्या तर संग आला, कसा मयाळू मयाळू व जलमला, कसा मयाळू मयाळू व जलमला. सांगव्याव संग आला, राजसव बंधू माझा, राजसव बंधू माझा, कसा मयाळू मयाळू व जलमला, कसा मयाळू मयाळू व जलमला.
सांगून वधाडी इथे कोरा कागद निळी शाई, कागद व निळी शाई, येन माझं न माझं यावं व्हायचं नाही, येन माझं या माझं यावं व्हायचं नाही. कागद व निळी शाई, बंधू माझ्या राजसानू, माझ्या यावर राजसानू, येन माझं या माझं तर व्हायचं नाही, येन माझं या माझं या व्हायचं नाही. धन्यवाद.